Hello, good morning. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही इतक्या लवकर काय व्हिडिओ स्टार्ट करणार नव्हतो, पण आमचा हा पिट्टूला आहे ना, तर त्याचं चाललं होतं की व्हिडिओ कधी करायचा. आता तो सध्या खूप एक्सायटेड असतो. मग बाबू हे खायचं नाही, <laughs> बेल्ट आहे ना हा. तर त्याला आता कळायला लागलं की व्हिडिओमध्ये काय बोलायचं आणि कशी काय गंमत येते ती. तर त्याला आता आवडतं ना व्हिडिओ करायला बाबू तुला? हां, तर तू काय बोलणार आहे सांग? नाही बोलणार आहे, लाजतो आमचं पिट्टूला. म्हणजे बाळ असे क्यूट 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 असे शान शान माझं पिल्लू आहे ना. तर आहे ना, मग पिल्लूला तुम्हाला काय सांगायचं होतं माहिती आहे का? तर तो जाणार आहे शाळेत उद्यापासून, है ना? नाही जाणार आहे, तू म्हणाला ना मला शाळेत जाणार आहे म्हणून. <laughs> ते आमचं पिल्लू आहे ना, हे शाळेत जाणार आहे. आणि शाळेत जाताना पिल्लूला आम्ही गाडीवरून घेऊन जायचं, तरच पिल्लू शाळेत जाणार आहे, हो ना? सांग आता, मी शाळेत जाणार गाडीवरून.
मी शाळेत जाणार गाडीवरून.
आणि काय करणार तिथे गंमत गंमत?
टॉप
हां, तर पिल्लूला तुम्हाला हे सांगायचं होतं की तो जाणार शाळेत. हां, आधी त्याचं चाललं होतं शाळा शिकायची नाही आहे, गुरं राखायचं आहेत त्याला. पण आता तो तयार झाला आहे शाळेत जाण्यासाठी. पण त्याची एक अट आहे, तू मला रोज शाळेत गाडीवरून सोडायला यायचं, मग तिथे मला शाळेत सोडायचं आणि नंतर मग तो शाळेतून सुटला की तो स्टॉपवर थांबणार आणि तिथून मला फोन करणार आणि मग फोन आला त्याचा की मी त्याला आणायला जाणार आणि नंतर येताना तो गाडी चालवणार आणि मी त्याच्या मागे बसणार आणि नंतर असं आम्ही दोघं घरी येणार. असं जर आमचं डेलीचं रुटीन झालं तरच तो शाळेत जाणार, नाही तर काही तो शाळेत जाणार नाही आहे, असं तो तुम्हाला सांगणार होता, है ना? <laughs> तर आता बघा, पिल्लू आणि माझं मॅचिंग मॅचिंग झालं आहे, है ना बाबू? आपण छानसं सेम सेम ड्रेस घातला ना, कसं रे, कसं वाटतंय ते? छान छान वाटतंय ना तुला? हां, तर अशी सगळी गंमत होती आमची. आणि दुपारला जेवायला काय केलं बाबू? दुपारी मम्मम काय करणार आपण? काय बनवलं? फिश बनवला. तर दुपारी अतांगला जेवण्यासाठी आहे फिश आणि फिशू आणि भात. अतांग मस्तपैकी टुमटुमीत होणार एवढा एवढा जेवून. <laughs> आता तू बोल, काय बोलणार आहे तू? हाय हॅलो म्हण.
हाय हॅलो.
हॅलो, कसे आहेत तुम्ही म्हण. मोठ्याने बोल.
कसं तुम्ही?
तोंडावर हात नाही घ्यायचा. आणि तुझं गाणं म्हणून दाखव. दाखव, लाजू लाजू नाही करायचं, दाखव पटकन. तर आता माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत. जेवणसुद्धा आमचं दुपारचं दोघांचं झालेलं आहे, कारण दुपारी आम्ही जेवायला दोघेच असतो, तुम्हाला माहितीच आहे.
तर दुपारच्या जेवणासाठी आमच्याकडे असणार आहे फिश, फिश आणि भात. आता खाणार आहे फिश आणि भात. आणि आता मग मी माझ्या शिवणाच्या कामाला लागणार. आता कसा काय वेळ देईल त्याच्यावरती. आज त्याची अरणी पण नाही इथे खेळायला, त्याच्यामुळे तो सध्या सकाळपासून घरातच आहे आणि म्हणून त्याला हे मोबाईलची आठवण येते. समजा हा घरात नसता तर मग त्याला व्हिडिओची आठवण आली नसती, तो अरणीबरोबरच खेळत राहिला असता, घरात काय आला नसता अजिबात. तो खेळायला काय काय आवडतं सांग?
Bat ball.
Bat ball. Bat ball तो खेळत असतो दिवसभर आणि त्याची सायकल आहे तो दिवसभर अशी पायानं ढकलत ढकलत चालवत असतो. हां, वेगळी स्टाईल आहे आमच्या अथांगची चालवायची. तर तो काय घरात नसतो, जेवायला पण ओरडून ओरडून बोलवून आणायला लागतं, तेव्हा जेवणार, दुपारी जरासा झोपणार आणि नंतर परत 4-5 वाजता उठणार आणि परत खेळायला जाणार. आंघोळ वगैरे सकाळीच घालून घेते, कारण संध्याकाळी उठतो 5 वाजेपर्यंत, मग थोडीशी किरकिर मुरमुर करण्यात अर्धा तास तरी जातोच जातो आणि तोपर्यंत मग संध्याकाळची थंडी लागायला लागते आणि मग ह्याला आंघोळ करताना थंडी लागते म्हणून हा परत आंघोळ करताना रडत असतो. म्हणून मग मी आता ठरवलं अथांगला सकाळीच आंघोळ घालून घ्यायची आणि मग संध्याकाळी मग त्याला हातपाय धुवून वगैरे असं फ्रेश करून घेते. त्याच्यामुळे आता त्याला पण ते बरं वाटतं, हा ना बाबा? तर त्याच्यामुळे मग आज अथांग, आज अरणी गावाला गेली आहे, त्याच्यामुळे मग तो दिवसभर घरात, म्हणजे सकाळपासून घरातच आहे. मग त्याला चालू होतं चला व्हिडिओ करूया, व्हिडिओ करूया, पण आता ॲक्च्युली व्हिडिओ स्टार्ट केला आहे तर ह्याला बोलायची लाज वाटते. आणि काल स्वतःच त्याचा जुना म्हणजे आमचा जुना फोन आहे तो चालू नसलेला, तो त्याला दिला आहे मी. तर त्याची बॅटरी वगैरे सगळी फोडून तोडून आता तो असाच खोकडा झाला आहे तो, तर तो त्याच्याकडे असतो. तर तो बरोबर त्या चेअरला लावून त्याच्या पुढे तो नाचत होता, म्हणजे त्याचं रील्स बनवत होता तो. पण आता इथे सांगितलं व्हिडिओसमोर बोल तर त्याला काही ते जमत नाही, असेच त्याचे तर स्वभावच आहे असा. पण ठीक आहे, चला लहान आहे त्याच्यामुळे सोडून द्यावं आणि माझी काही जबरदस्ती नाही आहे त्याने व्हिडिओमध्ये यावंच असं, पण त्याला आवडतं म्हणून मी घेते. तसं म्हटलं तर हे चॅनल आमचं दोघांचंच आहे, कारण घरातलं कुणीही कॅमेरासमोर यायला काय तयार नाही आहे, तेवढं कम्फर्टेबल त्यांना वाटत नाही. हा मी आणि ह्याचा काका कधीतरी असतो व्हिडिओमध्ये, बाकी काय कोण व्हिडिओत येत नाही. तर ठीक आहे, कोणाला फोर्स काय करायचा नाही, आपली काही जबरदस्ती नाही.
मी हॅलो बोललो.
हॅलो बोल परत.
हॅलो.
तर चला आज काय व्हिडिओमध्ये दुसरं काही दाखवण्यासारखं नाही आहे, कारण रोज रोज तेच तेच काय दाखवणार आणि तुम्हीसुद्धा बघून मग बोर होणार. वेगळं असं कंटेंट सध्या तरी माझ्याकडे काही नाही आहे. तर म्हटलं चला अथांगला आपण हे बोलायचं होतं तर त्याच्यासाठी व्हिडिओ स्टार्ट करावा. आणि आता दुसरं बाकीचं माझं काही काम असेल ते मग मी करून घेईन नंतर. आता दुपारी जेवेल आणि नंतर थोडा वेळ आराम करेल तो, है ना? झोपशील ना दुपारी?
आज खेळायला कोण नाही अथांग बरोबर, त्याच्यामुळे आज तो मला बोर करणार, कारण सारखं त्याचं चालू असतं. तो एकटा जर असला तर मग तो म्हणणार की माझ्याबरोबर तू खेळ, माझ्याबरोबर तू खेळ. मग थोडासा टाईम त्याला पण दिला पाहिजे. कामं काय आपण आयुष्यभर करतच राहणार आणि ह्याचं काय बालपण पुन्हा येणार नाही. त्याच्यामुळे मग आता तो लहान आहे तोपर्यंत जो काही वेळ असेल तो त्याच्यासाठी द्यायचा आहे, असं मी तरी ठरवलं आहे. त्याच्यामुळे कामाला आता जास्त काय कामावरती जास्त भर देत नाही. जेवढा वेळ असेल तो त्याच्यासोबत घालवते आणि नंतर तो झोपेल तेव्हा मग थोडा वेळ काम करेन. आणि मग तो उठला की पुन्हा मग त्याचं फ्रेश होणं, मग काय संध्याकाळी जर काय खायला हवं असलं, काय करून मागितलं, कधीतरी कांदे पोहे खायची इच्छा होते, कधीतरी शिरा खायची इच्छा होते. एवढंच बाबूला फक्त कांदे पोहे आणि शिरा एवढंच फक्त आजपर्यंत समजतं. त्याच्या बाहेर म्हणजे बाकी काही दिलात तर खाईल, पण त्याची नावं काय अजून बाबूला आठवत नाही आहेत. तर ते कधी लहर आली तर कांदे पोहे दे असं म्हणतो, मग मागितलं तर मग करून द्यायचे बस. त्याच्याबरोबर मग ते 6-7 वाजतात, मग पुन्हा रात्रीच्या जेवणाला लागा. तर असा पूर्ण दिवस जातो. रोजची तीच कामं असतात, त्याच्यामुळे वेगळा असा काही व्हिडिओ काय करणार. एखादी रेसिपी वगैरे केली तर मग ती मी तुमच्यासोबत शेअर करतेच. आणि बाकी जे काय रुटीन म्हणजे वेगळं असं काय असेल तर ते रोजच्या व्हिडिओतून मग दाखवता येतं. पण रोज रोज तेच कपडे धुणं, भांडी घासणं, जेवण करणं, जेवणं, झोपणं, परत संध्याकाळी उठून जेवणाला लागणं, परत रात्रीचं जेवण करणं, हे आपलं डेलीचंच आहे. तर त्यात असं काय शूट करायचं ते काय मला काही समजत नाही. तर त्यामुळे मग डेलीचे व्हिडिओ बनवणं पॉसिबल नाही. तर जे आहे ते दाखवतो असं. आता तू बोल, <laughs> हाय कर.
हाय.
हां, आता मी जेवणार सांग.
आता मी जेवणार आणि नंतर झोपणार.
आणि नंतर झोपणार. तुझं नाव काय?
आता राकेश म्हणाली.
आई काय म्हणते तुला?
काय नाही.
काय नाही ना. तर अत्तांगचं नाव आईने ठेवलं पिटुली. काय ठेवलं?
किती किती
पिटुली. अत्तांगला किती नावं ठेवलेत बघा. एक मी ठेवलेलं पिटू, नंतर बाबडू हे ना, नंतर अथांग, आणि काय ठेवलं बाबू ते तू म्हणालास ते मला आठवत नाही.
नाही आठवत नाही.
टिऊ टिऊ <laughs> जे काही येईल ते.
पिऊ.
मग कुकुली, मग हां चिऊ मिऊ काय येईल ते.
कुकुली.
आतांगसाठी भरपूर नावं आहेत, पण आतांगला त्यातलं जास्तीत जास्त नाव काय आवडतं माहिती आहे काय? काय ते आता? पिटू.
पिटू.
पिटू नाव आतांगला जास्त आवडतं. मग तो मला म्हणतो, आई तू मला टिवू नको ना म्हणू, मला आई तू पिट्टू म्हण. म्हटलं ठीक आहे, मी तुला पिट्टूच म्हणत जाईन, है ना. तर आता आतांग आहे माझा पिट्टू. आणि प्रत्येकजण त्याला वेगवेगळी नावं. आजी आजोबांचं सोनू, आणि अंजनालीतली आजी काय म्हणते बाबा?
मंगू.
ए अतंगा. काय म्हणते?
आता ए अटंगा.
ए आतंगा. आणि आबा म्हणतात सोनू.
है ना? असा सगळ्यांचा अथांग आमचा वेगवेगळ्या नावांनी असा टिवू टिवू टिवू, अथांगलाच कळत नाही नेमकं मला काय.
आबा अथांग दादा म्हणतात.
हो, असं म्हणतात तुला. हां, कुठले आबा म्हणतात अथांग दादा?
मागू.
मालगुंडचे आबा, याला अथांग दादा म्हणतात. आता ये अथांग दादा, ये अथांग दादा. मग तू जाणार आहे का मालगुंडच्या आबांकडे?
हं.
कधी?
आता.
हो, नंतर आपण फोन करूया आबांना. ठीक आहे.
तू पण येशील ना?
हो, मी पण येईन. आपण दोघं जाऊ. कुठं, कशातून?
झुकझुक गाडीतून.
झुकझुक गाडीतून जायचं. आपण झुकझुक गाडीतून ना मुंबईत जाऊया.
हं.
हां, आणि तिकडे भरपूर खाऊ खाऊया, भरपूर शॉपिंग करूया.
कुठे?
है ना?
कुठे?
मुंबईत जाऊया झुकझुक गाडीतून. ओके, तुला मी घेऊन जाईन ना.
तिथं दगड आहेत.
होय.
हां.
हां, तर अथांगला मुंबईत न्यायचा आमचा प्लॅन चालू आहे. कशासाठी जाणार आहोत, का जाणार आहोत, कधी जाणार आहोत ते तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये कळेलच. अथांग झुकझुक गाडीमध्ये बसलेला नाही आहे, तर तो पहिल्यांदा झुकझुक गाडीमध्ये बसेल. तर जर आम्ही गेलो, समजा पॉसिबल झालंच, तर मग ते मी तुम्हाला दाखवेनच. आणि आतांचा एक्सपिरियन्स कसा असणार ते सुद्धा सगळं मी शूट करणार आहे. तर बघूया, समजा पुढे पॉसिबल झालं तर ते तुम्हाला कळेलच. पण आजचा व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.